शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसाने धरणातील पाणीसाठ्यात कमालीची वाढ होत असून रविवारी सकाळी 8 वाजेपर्यंत धरणात 26.55 TMC पाणीसाठा झाला आहे, तर धरण 77.17% भरले आहे. चांदोली धरणाची पाणी साठवण क्षमता 34.40 TMC इतकी असून चांदोली धरण परिसरात मुसळधार पाऊस कोसळत असून आज सकाळी 8 वाजेपर्यंत धरण क्षेत्रात 61 मिलीमीटर तर आज अखेर 1347 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद येथील पर्जन्यमापन केंद्रावर झाली आहे. परिसरात पडत असणाऱ्या मुसळधार पावसाने मंदूर चांदोली जाणाऱ्या मुख्य मार्गावर रस्त्यावर झाडे कोसळल्याने 2 तास वाहतूक ठप्प होती. तर चांदोली धरण परिसरातील उखळू पुलानजीक अनेक झाडे वादळी वाऱ्याने तसेच मुसळधार पावसाने उन्मळून पडलेली आहेत.